श्री नरेंद्र जी का आप स्वागत करें छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की माम मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो मराठवाडा मुक्ती संग्रामातील शहीदांना नमन करतो आणि विश्वनेते विकास सूर्य आणि आपल्या सर्वांचे लाडके प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं संभाजीनगरात आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून स्वागत करतो आणि प्रधानमंत्री मोदीजी यांच्या स्वागतासाठी लाडक्या बहिणी आलेत लडके भाऊ आलेत लडके ज्येष्ठ आलेत लडके शेतकरी आलेत सर्व सर्व आले मी प्रचंड असा मोठा जनसागर या ठिकाणी उपस्थित आहे मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो प्रकृति नाच रही है हवाएं महक रही है हमारे मोदी जी के लिए लाख दुआएं चहक रही है यही तस्वीर मैं आज आपके सामने बैठे लोगों के चेहरे पे देख रहा हूँ इसकी खुशी है हमें सब लोगों को खुशी है महायुति याके विजया ही नांदिया है तेवीस तारके गुलाल उजड़ा मोटे फटाके फोड़ा आनंदोत्सव साजरा कराएच मुझे खुशी है हम सभी लोगों को खुशी है जो ट्रंप के कंधों पर हाथ रखते हैं जो पुतिन से दोस्त की तरह बात करते हैं मोदी जी दुनिया में जहां भी जाते हैं विकास की ही बात करते हैं मोदी जी आपके नक्शे कदम पर हम चल रहे हैं और महाराष्ट्र को आगे बढ़ाना बढ़ाने का काम कर रहे हैं मराठवाड़ा शिवसेना भाजपा युति सा किला है भाजपा युति शिवसेना राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार आपले सगळे आहेत आणि इथली जनता शिवसेना प्रमुखांच्या विचाराने भारवलेली आहे त्यामुळे लोकसभेत महायुतीला विजय मिळाला आहे आणि शिवसेना प्रमुखानंतर प्रमुखान, प्रभू श्रीरामाच्या छत्रपती शिवरायांच्या पवित्र भगव्याचं रक्षण कुणी केलं असेल त्यांचं नाव आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बाला बाळासाहेब का और मिल गई एक नगर मोदी साहब के नेतृत्व में हमने कर दिखाया संभाजी नगर संभाजीनगर मैं अपने संगत कि छत्रपति संभाजी नगर जी मु महाराष्ट्र विकासाला गति मिला प्रगति गैल अड़ीज वर्षा मोदी जी ने महाराष्ट्र भरभर दिल ऐसा कभी नहीं हुआ कि हमने मांगा और मोदी जी ने दिया नहीं आधी तो सरकार मात्र अहंकारी कडक सिंग म्हणून होत आणि मी कशाला मागू असा इगो अहंकार अरे राज्यकर्त्यांनी महाराष्ट्रासाठी केंद्राकडे मदत मागणं म्हणजे हा कमीपणा नाही पण आम्ही जातो राज्याला विकासाकडे नेण्यासाठी हे दिल्लीत जातात मला मुख्यमंत्री करा मुख्यमंत्री करा मुख्यमंत्री करा माझा चेहरा बनवा बाळासाहेब होते तेव्हा सगळे मातोश्रीत येत होते आज उलट झालंय दिल्लीच्या गली गल्लीत फिरायला लागत आहे हे बाळासाहेबांचे विचार सोडल्यामुळेच ही परिस्थिती आलेली आहे आणि म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री अडीच वर्षात काय केलं आपल्याला माहित आहे घरात बसून कोमट पाणी पित होते आणि दुसऱ्यालाही सांगत होते कोमट पाणी प्या कोमट पाणी प्या फेसबुक लाईव्हवर सरकार चालते का गृहमंत्री खंडणीच्या आरोपाखाली जेलात जात होते सगळे प्रकल्प बंद पाडत होते जलयुक्त शिवार मराठवाडा वॉटर ग्रीड मेट्रो सगळी सगळी कामं बंद आणि या कामामधले स्पीड ब्रेकर देवळं बंद होती भ्रष्टाचाराची दुकानं राजरोसपणे सुरू होती आम्ही ती सत्ता उलतावून टाकली सरकार पलटवून टाकलं टांगा पलटी करून टाकला आणि महायुतीचं सरकार आणलं या महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातलं सरकार आणलं मोदीजींच्या आशीर्वादाचं सरकार आणलं आणि गेल्या सव्वा दोन वर्षात महायुतीने कामाचा डोंगर उभा आहे महाबिघाडीच्या काळात फक्त भ्रष्टाचाराचा डोंगर होता आम्ही भ्रष्टाचाराचे अड्डे बंद केले आणि विकासाचा बॅकलॉग भरून काढला आणि म्हणून महाराष्ट्राची गेलेली पत पुन्हा मिळवली महाराष्ट्र नंबरला नंबरला होता आम्ही पुन्हा आणला आणि म्हणून हे डबल इंजिनचं सरकार केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून पुढे सुरू आहे आणि आम्ही केलेले काम बघून आघाडीच्या तोंडाला आता फेस आलाय या योजनांच्या नावाने बोटी बोडली त्याच योजनांच्या त्यांनी हातो चोरी केली आमचा विकासनामा त्यांनी चोरला पंचसूत्री आणली ती तिथं ती थापा सूत्री थापा मारणारे पेश केली आमच्या वचन म्हणून आणि म्हणून विस्तार केला तुम्हाला या ठिकाणी दिसेल ओरिजिनल ते ओरिजिनल डुप्लिकेट ते डुप्लिकेट आणि म्हणून काँग्रेस आघाडी ही मोहब्बत की नाही तर झूट फरेब की दुकान आहे कुबाटा आता त्या दुकानाच्या गल्ल्यावर बसले महाराष्ट्रातील जनतेला गिरायक बनवण्याचा त्यांचा डाव आहे पण लक्षात ठेवा मराठवाड्यातील जनता सुज्ञ आहे त्यांना भीक घालणार नाही आणि म्हणून महागाडीच्या दुकानाचं शटर वीस तारखेला कायमचं बंद झाल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास व्यक्त करतो हे सरकार आपलं आहे आपल्या कुटुंबातल्या प्रत्येकाचं आहे लेख लाडकी लाडकी बहीण मोफत शिक्षण तीन सिलेंडर तरुणांना प्रशिक्षण अप्रेंटिसशिप लघु उद्योग जसं मोदीजींनी लखपती दिदी ड्रोन दिदी जनधन योजना सगळ्या सगळ्या योजना केल्या महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी आत्मस्व महिलांना स्वाभिमान मिळवून देण्यासाठी आणि म्हणून शेतकऱ्यांना देखील आम्ही अनेक योजना केलेल्या आहेत आणि म्हणूनच या राज्यामध्ये हे सर्वसामान्यांचं सरकार आहे हे गोरगरिबांचं सरकार आहे आणि म्हणून आम्ही म्हणतोय कामं केलं भा काम केलं भारी, केल भारी आता पुढची तयारी आणि म्हणून आम्ही रिपोर्ट कार्ड सादर केला हिंमत असेल तुमची अडीच वर्षाचं काम दाखवा आमचं अडीच वर्षाचं काम दाखवतो होऊन जाऊ द्या जा दूध का दूध पाणी का पाणी आणि लाडक्या बहिणींना विरोध केला योजना बंद करायचा प्रयत्न केला पण माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे जेव्हा तुमच्याकडे मत मागायला येतील तेव्हा मात्र त्यांना जा विचारा आमच्या मुलाबाळांच्या तोंडचा घास कापळवला का तुम्ही कोर्टात गेले आणि म्हणून या ठिकाणी त्यांचा रस्ता सत्तेकडे जाण्याचा माझ्या लाडक्या बहिणींनी लाडक्या भावांनी लाडक्या शेतकऱ्यांनी बंद करून टाकलाय हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये या मराठवाड्याने चार मुख्यमंत्री दिले इथला साधा पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही सोडवता आला नाही मराठवाड्याचा दुष्काळाचा कलंक पुसून टाकण्याचा निर्धार आपण केला आहे आणि म्हणून त्यासाठी मराठवाडा वॉटर ग्रीड बंद केलाय नदी जोड प्रकल्प बंद केलाय तो आपण सुरू करायचा आहे मोदीजींनी त्याला आशीर्वाद दिलेला आहे आणि म्हणून दुष्काळवाडा हा शब्द आपल्याला पुसायचा आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की आपण येत्या आता हे सगळे उमेदवार इथं आहेत या सर्व उमेदवारांच्या पाठीशी तुम्ही उभे राहा आणि चौदा उमेदवार आहेत मला वाटतं विरोधकांना देखील आपल्याला चौदा व रत्न या निवडणुकीत दाखवायचं आहे आणि कायम घरी बसवायचं आहे महायुतीचं सरकार आणायचं आहे खऱ्या अर्थाने या राज्यामध्ये दिल्लीमध्ये मोदी साहेबांचं सरकार किती त्यांनी आटापिटा केला फेक नॅरेटिव्ह केलं संविधान बदलेगा हे बदलेगा वो व सगळ्यांना घाबरवलं तरी सुद्धा या हिंदुस्थानच्या एकशे चाळीस करोड जनतेने पुन्हा प्रधानमंत्री म्हणून तिसऱ्यांदा मोदीजींनाच बसवलं ही देशातली जनता जागरूक आहे अरे पन्नास साठ वर्ष काँग्रेसनी देशाचं वाटोळं केलं घोटाळे केले पण दहा वर्षात मोदीजींनी या देशाला पुढं नेलं या देशाची प्रगती केली आर्थिक महासत्तेकडे चाललोय म्हणून आम्हाला अभिमान आहे आमच्या प्रधानमंत्र्यांचा विदेशामध्ये जातात राहुल गांधी देशाची बदनामी करतात तिकडे संविधानची भाषा करतात तिकडे आरक्षण बंद करण्याची भाषा करतात यांना त्यांची जागा दाखवणार तुम्ही यांना त्यांची जागा दाखवणार यांना त्यांची जागा दाखवा विस्तार केला आणि मी शेवटी जाता जाता एवढंच सांगतो नरेंद्रजी मोदी है विकास का नाम उनके तन्मे बसे है प्रभू श्रीराम भक्ती और शक्ति का मिलाप है मोदी उनके नाम से जानेगी इक्कीसवीं सदी धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र